खासदार अमर काळे यांच्या हस्ते विविध कामांचं भूमिपूजन आणि सत्कार सोहळा संपन्न. धामणगाव रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित जाहीर सत्कार आणि भूमिपूजन समारंभास उपस्थित राहून विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं. तसंच धामणगाव येथील नागरिकांच्या वतीनं सत्कार स्वीकारला. लोकसभा निवडणूक 2024मध्ये केलेल्या सहकार्याबद्दल समस्त धामणगाव विधानसभा क्षेत्रामधील नागरिकांचे आभार मानले. याप्रसंगी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचं सांगितलं. यावेळेस प्रामुख्यानं खासदार अमर काळे, बबलू देशमुख, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी अमरावती ग्रामीण, माजी आमदार वीरेंद्रजी जगताप, शंकर कुंभार, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती बाळासाहेब कोहणे, संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अमरावती श्रीकांत गावंडे, संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अमरावती कविता श्रीकांत गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव मंगेश बोबडे, उपसभापती प्रवीण वानखेडे, सचिव रामू शेठ मालपाणी, समाजसेवक यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगावचे सर्व संचालक मंडळ तसेच धामणगाव मतदारसंघामधील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सन्माननीय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi9 न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी.
भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये असणारी बाजार समिती एक वर्षभरापूर्वी जेव्हा आमच्या ताब्यात आली तेव्हा त्यांच्या कार्यकाळात बाजार समितीचा सत्यानाश झालेला होता. अनेक प्रकल्प आणून ते अपुरे ठेवण्यात आले केवळ भ्रष्टाचाराच्या कारणांमुळे. त्याचप्रमाणे बाजार समितीचं उत्पन्न घटवलं, अनेकांना चोऱ्या करण्याच्या संध्या दिल्या, शेतकऱ्यांपासून नगदी कमिशन कापून 1% कमिशन कापून पैसे देण्याचं काम त्या बाजार समितीमध्ये होत होतं. हे सगळं हाणून पाडण्याचं काम आमची काँग्रेसची सत्ता आल्यानंतर आम्ही या बाजार समितीमध्ये केलेलं आहे. त्यांच्या काळात बंद पडलेले प्रकल्प जसं निंबोली रोडवरचं आहे, या भागातलं गोडाऊन आहे, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, अडत्यांसाठीच्या सुविधा आहे, त्यांच्यासाठी छोटे गाळे आहेत, ही सगळी कामं मार्गी लावण्यासाठी आमच्या संचालक मंडळांनी, सभापती उपसभापतींनी महत् प्रयासाने काम केलं. बांधकाम सभापती रविभाऊ भुताळा यांनी काम केलं आणि त्याच्या माध्यमातून या बाजार समितीमध्ये अजून जास्त सुविधा शेतकऱ्यांना कशा देता येतील याच्यासाठी आजचं हे भूमिपूजन होतं.